आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
माननीय मधुकररावजी पिचड यांचं आज दुःखद निधन झालं. अकोल्यासारख्या दुर्गम भागातून त्यांनी आपला जीवनाचा प्रवास सुरू केला. आदिवासी क्षेत्रातलं त्यांचं संपूर्णपणे जीवन, परंतु त्यांनी विद्यार्थी जीवनापासून चळवळीतून एक आपलं व्यक्ती उत्तुंग असं व्यक्तिमत्व घडवलं. त्यांनी सभापती म्हणून त्यांनी का काही काळ काम केलं आणि लवकरच ते अकोला तालुक्याचे आमदार म्हणून विधानसभेत गेले. विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचं काम कायम उल्लेखनीय राहिलं आणि त्यानंतर माननीय वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते राज्यमंत्री झाले आणि त्यानंतरचा मोठा प्रवास हा प्रशासनामधला त्यांचा सुरू झाला. अनेक विभाग मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये राज्याचे त्यांनी सांभाळले, अत्यंत समर्थपणे सांभाळले. राज्यातील आदिवासींना ताकद देण्याचं काम हे माननीय मधुकररावजी पिचड यांनी अत्यंत समर्थपणे केलं आणि आदिवासींचा नेता म्हणून त्यांचा लौकिक हा झाला. राज्यामध्ये काम करत असतानाच त्यांनी आपला मतदारसंघ, अकोले मतदारसंघ हा अत्यंत सुंदर पद्धतीने बांधला. आदिवासी क्षेत्रात आणि इतरही क्षेत्रामध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं. पाण्याच्या सुविधा, विशेषतः सिंचनाच्या सुविधेमध्ये त्यांनी अकोला तालुक्यामध्ये खूप काम केलं आणि त्याच्यातून येथील शेती फुललेली आम्हाला सगळ्यांना आज दिसते. विशेषतः सहकार क्षेत्रातलं त्यांचं काम, शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं काम हे उल्लेखनीयच आहे. पण सगळ्यात मोठा उल्लेख मी करीन की पिढ्यानपिढ्या प्रलंबित असलेलं निळवंडे धरण हे पूर्ण करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं.
प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून ते धरण पूर्ण करण्यात आलं आहे. आम्ही एकत्र पद्धतीने या याच्यामध्ये काम केलं आणि दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम त्यामध्ये यशस्वी रीतीनं झालं आणि ह्यामध्ये त्यांचं नाव हे कायम कोरलं जाणार आहे, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. विविध क्षेत्रामध्ये यश मिळवणारा हा नेता आज आपल्यातून निघून गेला, याचं दुःख साहजिकपणे आम्हा सर्वांना आहे, महाराष्ट्राला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.